पुढची बातमी कांद्याच्या बाबतीमधली. कांद्यावरची 20% निर्यात शुल्क रद्द करा अशी मागणी दस्तूरखुद्द छगन भुजबळ यांनी केली आहे. कांदा प्रशासना प्रश्नावरून छगन भुजबळ विधानसभेमध्ये आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आधारभूत किंमत कायम ठेवा अशी सुद्धा मागणी भुजबळांनी केलेली आहे. आधारभूत किंमत कायम ठेवा भुजबळांनी विधानसभेमध्ये ही मागणी केलेली आहे. कांदा प्रश्नावरून पुन्हा एकदा छगन भुजबळ हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. कांदा प्रश्नावरून नाशिक आणि मालेगाव परिसरातले अनेक शेतकरी विविध मागण्या घेऊन गेल्या अनेक दिवसांपासून आक्रमक असल्याचं आपल्या सगळ्यांनाच माहिती.
या देशातील कांद्याच्या उत्पादनापैकी 60% कांदा या राज्यात आणि या राज्यातील जो कांदा उत्पादन होतो त्यातला 60% कांदा हा नाशिक जिल्ह्यातला आहे. अध्यक्ष महोदय, आज एकदम भाव पडलेले आहेत. झालंय काय की खर्च वाढलेला आहे अध्यक्ष महोदय, आणि या खर्चामुळे जे आहे आज प्रति क्विंटल 1500 रुपये खर्च येतो आहे प्रति क्विंटल. सन्माननीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की दुगुना आपल्याला प्राईस मिळालं पाहिजे, कॉस्ट मिळाली पाहिजे शेतकऱ्यांना. माझं काय म्हणणं आहे की 1500 जाऊ द्या, त्यातला 750 रुपये जरी दिले, 2250, तरी मला असं वाटतं की ते त्याच्यामध्ये काहीतरी अर्थ निर्माण होईल.
आपण प्राइस स्टेबलायझेशन फंड, जसं भुजबळ साहेब म्हणाले की तुम्ही 2200 रुपये आपली कॉस्ट तिथं फायनल केली की शेतकऱ्याला 2200च्या पुढं असेल तर परवडतं, तर मग मार्केट जेव्हा 2200च्या खाली येईल तेव्हा सरकारकडनं भावांतर योजनेच्या अंतर्गत तुम्ही आश्वासन केलं पाहिजे. आज बजेट आहे, ते मोठं मन दाखवून आज बजेटमध्ये तुम्ही आश्वासित करा. जर कॉस्ट जी काय आम्ही ठरवली असेल, 2200 ठरवली कांद्याच्या बाबतीत आणि इतर पिकाची वेगळी, त्याच्यापेक्षा मार्केट खाली आलं तो जो फरक आहे डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आम्ही योजनेच्या माध्यमातून प्राइस स्टेबलायझेशनच्या फंड नाही तर भावांतर योजनेच्या माध्यमातून डायरेक्ट देऊ असं कुठेतरी. पण ही घंट्याची धोक्याची घंटा आहे, प्रोडक्शन खूप जास्त होणार आहे, मार्केट 100% पडणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर वेळ न घालवता केंद्र सरकार राज्य सरकार करून आपल्या शेतकऱ्याला मात्र आपल्याला तिथं वाचवायचंय.